शेती धंदा संकटात सापडल्यामुळे शेतीवर अवलंबून असलेला मराठा समाज आज फार मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि त्याच्यामधनं बाहेर पडण्यासाठी रिझर्वेशनचा एक मार्ग त्यांच्यापैकी काही लोकांनी पुढे मांडलेला आहे. त्याचबरोबर मराठा समाजासारखा एक मोठा समाज जर रिझर्वेशनच्या माध्यमातून मंडल आयोगात किंवा ओबीसीमध्ये जर आला तर आपलं काय होईल या भीतीने काही ओबीसी पुढारी त्रस्त आहेत आणि म्हणून समाजामध्ये एक वेगळी तेढ आणि प्रचंड तणाव निर्माण झालेला आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष पहिल्यांदा या जातीय तणावाचा निषेध करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की हा जातीय तणाव सामंजस्याने सोडवण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही जो उपाय केलेला आहे तो म्हणजे 75 वर्ष घटनेला झालेली आहे. या घटनेने राखीव जागा दिलेल्या आहेत किंवा मंडल आयोगाच्या राबवणुकीनंतर ज्या राखीव जागा आलेल्या आहेत त्यालाही 25 वर्षापेक्षा जास्त होऊन गेली. याचा सामाजिक अभिसरणावर काय परिणाम झालेला आहे? ज्या उद्देशाने राखीव जागा आलेल्या होत्या तो सफल झाला आहे का? हे तुम्ही जोपर्यंत कास्ट सेन्सस करणार नाही तोपर्यंत समजणारच नाही. 2011 साली हे जनगणना झाली ती कास्ट सेन्ससनी झालेली होती, परंतु सरकारने ती आकडेवारी जाहीर केली नाही, त्यामुळे संशय जास्त बळावतो. तेव्हा ह्या संशयाला जागा मिळू नये आणि सामाजिक अभिसरणासाठी राखीव जागा आहे. या राखीव जागेने सामाजिक न्याय जो घटनेला अभिप्रेत आहे त्याच्याकडे वाटचाल झाली का आपली, हे समजण्यासाठी म्हणून जातीय जनगणना ही फार आवश्यक आहे. खरं म्हणजे जनगणनेचा एक्सरसाइजच फार महत्त्वाचा आहे. मोदी सरकारने 1921 सालची जनगणना कोविडच्या नावाखाली लांबवली. त्याच्यानंतर आता इलेक्शन झालं, राज्याच्या इलेक्शन झाल्या, देशाच्या इलेक्शन झाल्या, पण अजूनही त्यांनी काही जनगणना आम्ही करू अशी काही घोषणा केलेली नाही. ह्याचं कारण स्पष्ट आहे की जनगणनेमध्ये फक्त लोकसंख्या नाही तर लोकांची आर्थिक आणि सामाजिक स्थिती काय आहे याचं ज्ञान सर्वसामान्यांना मिळतं आणि ते मिळू नये अशी इच्छा मोदी सरकारची असल्यामुळे ते जनगणनापासून आणि जातीय जनगणनेपासून ते लांब पळत आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे.